पुनीत बालन ग्रुप्स आयोजित फ्रेंडशिप कप टुर्नामेंट काल संपन्न झाली. 5 दिवस चाललेल्या या स्पर्धेत पुण्यातील विविध गणेश मंडळ, नवरात्र मंडळ आणि ढोलताशा पथकांच्या क्रिकेट टीमने सहभाग घेतला. काल स्पर्धेचा अंतिम सामना रमणबाग फायटर्स विरुद्ध रंगारी रॉयल्स यांच्यात पार पडला, ज्यामध्ये रमणबाग फायटर्सनं विजय मिळवत फ्रेंडशिप कप वर नाव कोरलं. या स्पर्धेत पुनीत बालन ग्रुप विरुद्ध पुणे पोलीस असा सामना देखील रंगला होता. दरम्यान या स्पर्धेचं आयोजन नेमकं का करण्यात आलं होतं, स्पर्धेमागचा उद्देश काय, याबाबत युवा उद्योजक पुनीत बालन यांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
नाही, नक्कीच 4 ते 9 तारीख हे 5 दिवसात चांगलं नियोजन पूर्ण पुनीत बालन ग्रुपची जी ऑर्गनायझिंग टीम आहे त्यांनी चांगलं कार्य केले. त्याच्यासोबत जे 24 टीम आणि प्रत्येक खेळाडू जो गणेश मंडळ असेल, नवरात्र मंडळ असेल किंवा ढोल ताशा पथक असेल, ह्याचं कार्यकर्ता आहे, सभासद आहे आणि ते प्रोफेशनल प्लेअर नसून 2 महिने अगोदर प्रॅक्टिस करून ही टुर्नामेंटमध्ये पार्टिसिपेट करणं आणि त्याच्यातून विजय होणं हे आहे. प्रत्येक हार जीत तर नेहमी होतीच, पण ह्या 4 दिवसात प्रत्येक खेळाडूंनी त्याची ताकद काय आहे ते त्यांनी ह्या मैदानात दाखवलंय. त्याच्या पथकासाठी असेल, त्याच्या मंडळासाठी असेल, त्यांनी दाखवले आहे. आणि आनंद आहे की ह्या 14 वर्षी आज फायनलच्या दिवशी एक चॅम्पियन्स ट्रॉफी आपली भारत जिंकलीच आहे आणि ह्या फ्रेंडशिप कपमध्ये रमणबाग पथक जे आहे ते ते विजेते ठरले.
पहिल्यांदाच पोलिसांची एक टीम खेळली, त्याच्यामध्ये तुमची टीम विजेती ठरली.
नाही, पोलिसांची टीम ही दरवर्षी खेळते. मागच्या वर्षी पण पुन्हा पोलिसांनी पुनीत बालन ग्रुपमध्ये एक्झिबिशन मॅच झाली होती, ज्याच्यात आमचा पराभव झाला होता. आणि मला वाटतं की ह्या वर्षी कुठेतरी आमची टीम जरा चांगली होती आणि ती पण एक मैत्रीपूर्वक लढाई मॅच होती आणि ज्याच्यातून जो पण विनर आहे त्याचं मॅटर होत नाही, पण पुणे पोलीस वेलफेअर, कारण पुणे पोलीस आज आपल्या स्वतः सगळ्या नागरिकांसाठी पुणे सुरक्षित ठेवण्यासाठी अनेक गोष्टी करतात.
मी एक मिनिट, एक मिनिट थांबा, गर्दी करू नका, एक मिनिट थांबा.
रात्र दिवस 24 तास पण ड्युटी गणेश उत्सवात करतात आणि त्यांच्या वेलफेअरसाठी आपण आपल्या ग्रुपकडनं 5 लाख रुपये हे डोनेट पण केले.
कॅप्टन यांची सामना रंगारीचे कॅप्टन तुम्ही नका या ठिकाणी या. रंगारी रॉयलचे कॅप्टन आपले कॅप्टन.
पुण्यातल्या अनेक गणेश मंडळांना, ढोलताशा पथकांना खूप इच्छा असते खेळायची. पुढच्या वर्षी कसं नियोजन असणार आहे, सॉर्ट आउट कशा करणार टीम आणि महिला टीम पण तुम्ही पहिल्याच दिवशी म्हटलं की महिलांची पण टीम.
6 दिवसीय 6 दिवसीय जबरदस्त फ्रेंडशिप कप 2025 पहिल्या दिवसापासून आतापर्यंत आपण सर्वजण या ठिकाणी पाहिलेलं की या संपूर्ण फ्रेंडशिप कप वरती आपलं नाव करणारा विजेता संघ रमणबाग फायटर्स कप्तान आपल्यासोबत आहे.
नक्की आम्ही प्रयत्न करू की कमीत कमी 4 महिला टीम असावं, कारण पथकांमध्ये महिला असतात, मंडळांमध्ये पण महिला असतात आणि आता 24 टीम आहे, नक्की हे 24 टीम वाढेलच पुढच्या वर्षी पण. आणि कारण ही टुर्नामेंट बाय इन्व्हिटेशन असते, आपण इन्व्हाइट करतो मंडळांना, तर कमिटी सोबत बसून आम्ही ठरवू, पण नक्की पुढच्या वर्षी महिलांची टीम 100% असणार.
आनंद गगनात मावत नाही. फ्रेंडशिप कपच्या भावना काय आणि जिंकून कसं वाटतं? अतिशय सुंदर
खेळलात आज तुमच्या मॅच मध्ये, तुम्हाला जास्त काय आवडतं?
नाही, मी सरप्राईज झालो. मी नेहमी बॉलिंग करतो, बॉलर आहे, पण आज एक वर्षांनी खेळल्यानंतर बॅटिंग केली आणि बॅटिंगमध्ये आज आनंद घेतला.
या स्पर्धेचा अंतिम सामना पाहण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून RMD फाउंडेशनच्या संस्थापिका शोभा धारीवाल आणि प्रसिद्ध अभिनेता आकाश ठोसर उपस्थित होते. सामन्याचा आनंद लुटताना आकाश ठोसर याने देखील क्रिकेट खेळण्याची इच्छा बोलून दाखवली.
खूप छान वाटतंय. खरं तर इकडे येऊन मला असं माझ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
क्षेत्ररक्षणामध्ये मला वाटतं काहीशी दुखापत इथे खेळाडूला होते आणि त्याचमुळे बदली क्षेत्ररक्षक इथं मैदानामध्ये आमंत्रित केले जातील.
म्हणजे मी आधी खूप टेनिस बॉलवर खेळायचो. त्याच्यानंतर मला वाटतं पुनीत सरांनी आम्हाला सगळ्या ऍक्टरला एकत्र करून मग ते लेदर बॉलवरती चालू केलं आणि मग आम्ही लेदर बॉलवरती खेळायला लागलो.
दुखापत झाल्या कारणाने त्यांना विश्रांती दिली जाईल.
पण टेनिस बॉलमध्ये जी मजा आहे, म्हणजे माझ्यासाठी तरी, ती लेदर बॉलमध्ये मला नाही येत जास्त.
ते अतिरिक्त खेळाडू इथे नवीन मॅन इथं मैदानामध्ये क्षेत्ररक्षण करताना आपण पाहणार आहोत.
पण खूप छान वाटतंय, खूप छान आयोजन केलं पुनीत सरांनी. आणि पुणे आपल्या शहरातली सगळे मंडळ, गणेश मंडळ आहेत, ढोल पथक आहेत आणि मला वाटतं की आपण वर्षभर बघत असतो, म्हणजे बऱ्याच मंडळांमध्ये पण वादविवाद होत असतात किंवा अशा काही बऱ्याच गोष्टी होत असतात.
धावसंख्येकडे पाहतोय 6, काहीशी दुखापत इथे झाल्या कारणाने क्षेत्ररक्षकाला मैदान सोडावं लागतंय.
पण त्यासाठी हा खूप छान उपक्रम आहे की सगळ्यांनी आपली भांडं बिंड विसरून सगळ्यांनी एकत्र या आणि मस्त छान फ्रेंडशिप असं एकत्र करून फ्रेंडशिप आयोजन केलं आणि एकत्र खेळू आपण आणि सगळे जीवाभावाने राहू.
परंतु बॅटर इथे ज्या फॉर्म मध्ये मागच्या मॅच मध्ये खेळले तोच फॉर्म इथे कायम ठेवताना पाहायला मिळत आहे.
सो असा एक उपक्रम आहे आणि खरंच खूप छान पुनीत सरांचा मला वाटतं.
कारण मागच्या मॅच मध्ये देखील 100+ धावेचा त्यांनी पाठलाग केलाय आणि इथे देखील जवळपास हे टार्गेट इथे
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर खेळाडूंबाबत त्यांचा एक नेहमीच सॉफ्ट कॉर्नर असतो, म्हणजे नेहमीच प्रोत्साहन देत असतात. फक्त क्रिकेटच नाही तर टेनिस असेल, बॅडमिंटन असेल, आता रिसेंटली कुस्ती पण त्यांनी आयोजन केलं होतं.
चेस करण्याचा प्रयत्न असेल. पहिल्या 2 चेंडूवरती आलेल्या 6 धावा. आकाश इथे गोलंदाजी मार्कवरती सज्ज होत आहेत.
तर खूप छान वाटतंय मला आणि मी त्यांना एवढ्याच शुभेच्छा देईल की सर तुम्ही असेच जे स्पोर्ट्समॅन आहेत त्यांना सपोर्ट करत राहा आणि यांच्यामुळं, तुमच्यामुळं हे सगळे पुढे येतील.
पुन्हा एकदा प्रसाद आणि प्रज्योत डबल पी ची जोडी इथे मैदानामध्ये सज्ज आहे. हा चेंडू देखील समोरच्या दिशेने उडवलाय.
बाकी त्यांना शुभेच्छा खूप माझ्याकडून.
बॉल चाललाय सीमारेषा पार. येतो पुन्हा एकदा एक खणखणीत षटकार, 6 धावा.
सामना आता तर सेकंड इनिंग चालू झाली, एक 4-5 ओव्हर नंतर कळेल.
ॲब्सोल्युटली या बॉलकडे पाहतोय निश्चितपैकी बॉल अक्षरशः त्याला समोर पाठवलंय.
पण माझी खूप इच्छा होती की मला जाऊन थोडं तरी खेळायचंय. सो बघूयात आता, थोडा चान्स मिळाला तर थोडं खेळून येईल मी पण. ठीक आहे, yes, thank you.
टाटा बाय बाय करत तो ball हवेतून निघून गेलाय.
फ्रेंडशिप कप 2025 चे विजेते ठरलेल्या रमणबाग फायटर्स या संघाला 2,11,000 रुपयांचं पारितोषिक, तर उपविजेत्या रंगारी रॉयल्स या संघाला 1,11,000 रुपयांचं पारितोषिक देण्यात आले. यासह विविध कॅटेगरीतील खेळाडूंनाही पारितोषिक मिळाल्यानं ही स्पर्धा अतिशय उत्साहात पार पडली. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.